आज रोज ॲक्सिडेंट होत आहे. कुण्या अधिकाऱ्याला, कुण्या पुढाऱ्याला मेलं तर मरू द्या, त्याची काळजी नाही किंवा भीती नाही बाबा, काही सुद्धा काळजी करायची गरज नाही. का झाल्यावर कोणी बघायला सुद्धा कोणी येत नाही का?
आहे. सध्या मी ज्या ठिकाणी उभारलेला आहे हा अगदी म्हणजे मृत्यूचा सापळा बनलेला आहे असं उमरगा शहरातील व परिसरातील नागरिकातून खंत व्यक्त केली जात आहे. या ठिकाणी दररोज लहान सहान अपघात तर होतातच, कधी कधी तर या अपघातामध्ये अनेक दुचाकीस्वारांना, वाहन चालकांना आपला जीव गमवावा लागतो.
भागाचा आमदार देऊन गेले, खासदार बी देऊन गेले, त्यांनी दोनदा मोर्चे बी घेतले. ते घेतले सुद्धा आमदार खासदार सुद्धा अधिकारी करतो म्हणतात, पण अधिकारी पुन्हा हिंदून बघायला सुद्धा येत नाही माघारी गेलं अधिकारी.
महामार्ग हा प्रवासासाठी, दळणवळणासाठी उपयुक्त तथा एक सोयीस्कर मार्ग असला तरी काही ठिकाणी तो मृत्यूचा सापळा बनू शकतो. याचंच एक जिवंत उदाहरण म्हणजे धाराशिव जिल्ह्यातील उमरगा शहरातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग. राज्याचे मंत्री, लोकप्रतिनिधी आणि जिल्हाधिकाऱ्यांपासून ते सर्व अधिकारी याच बायपास कॉर्नर रस्त्यावरून उमरगा शहरात दाखल होतात, पण सगळेच अदृश्य कारणावरून चुप्पी साधतात. दररोजच्या अपघाताला कंटाळून नागरिकातून संतापाचा पारा मात्र उन्हाच्या पाऱ्यापेक्षा अधिक वाढू लागलाय. खराब रस्ते, अपुऱ्या सुविधा आणि वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन या अशा विविध कारणांमुळे अपघातांची संख्या दिवसेंदिवस उमरगा शहरात वाढू लागली आहे. याकडे कुणाचंच लक्ष नाही अशी खंत नागरिकांमधून व्यक्त होत आहे, ज्यामुळे हा महामार्ग चक्क मृत्यूचा सापळा ठरतोय. महामार्ग प्राधिकरण अधिकारी यावर लक्ष घालून आवश्यक उपाययोजना आखण्याऐवजी अपघात होण्याची प्रतीक्षा करत बसतात, असा आरोप ज्येष्ठ शिवसैनिक महावीरअण्णा कोराळे यांनी एन टी व्हीशी बोलताना आरोप केलाय.
दोनदा रस्ता रोको केलं होतं, आमदार खासदार आले होते, हायवेचे लोक आले होते, डिप्टी कलेक्टर आला होता. ते लोक त्या हायवेचे लोक येऊन आले, रोड ब्रेकर करतो म्हणले, रोड ब्रेकर करणार, पट्टे मारणार, बाण लावणार, काही सुद्धा करणार. तीनदा मोर्चा बंद, रस्ता बंद केलतो तीनदा, तीनदा बंद करून बी आले नाहीत. रोज इथं एक दोन एक दोन माणसं मरतात.
आणि मला काय म्हणायचं आहे, याच रस्त्यावरून लोकप्रतिनिधी जातात, याच रस्त्यावरून सर्व अधिकारी जातात, मंत्री ज्यावेळेस येतात त्यावेळेस याच रस्त्यावरून जातात.
हा, खासदार, हा.
या अडचणी त्यांनाही दिसत असतील ना?
आता काल भाजपचे ग्रामविकास मंत्री आले ना गोरे साहेब, ह्या रस्त्याने त्याने या रस्त्याने गेले त्याने.
याच रस्त्याने आले. मग म्हणजे दररोज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अपघात व्हायचं कारण काय?
कारण काय, इथं हे रोड ब्रेकच नाही ना, इथं रस्ता बरोबरच नाही ना, इथं रोडच केली ना बरोबर. इथं चौक आला पाहिजे, इथं चौक केले नाही.
आता याला मग जबाबदार कोण आहे?
त्याला जबाबदार हायवेवालेच आणि आमदार खासदार. बाकीचे काय आमदार खासदार सांगणार नाही, निघून जाणार. त्यांचं काय अधिकार होय म्हणणार, होय म्हणलं की काय अधिकाऱ्याचंच काम असतंय, त्याने काय थांबणार नाही का तिथं. याच्यात लक्ष घालावं. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये एवढा एक नंबरचा रस्ता आपला खराब आहे, सोलापूर ते बॉर्डरपर्यंतचा. बाकीचा कुठलाही रोड खराब नाही. त्याच्यापेक्षा आपले सोनाई हॉटेलपाशी जे आहे आपलं बायपास वळण, हे सर्वात शंभर टक्के धोक्यात वळण आहे, शंभर टक्के. ह्या ठिकाणी रोज ॲक्सिडेंट होतात.
दोन दिवसांपूर्वी महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे हे याच मार्गाने उमरगा शहरात दाखल झाले होते. तर धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांनीही या मार्गे उमरगा शहरात येऊन तहसील कार्यालयाला भेट दिली होती. जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी, सर्व अधिकारी याच मार्गाने उमरगा शहरात येतात, पण कदाचित त्यांना हा वळण रस्ता किती घातक ठरतोय, वाहन चालक जीव मुठीत घेऊन प्रवास करत असतात याची जाणीव होत नसेल का? आवश्यक दिशादर्शक फलक, रेडियम सिग्नल आणि गतिरोधक नसल्यानं काय दुरवस्था उद्भवू शकते? उमरगेकर काय आणि किती अडचणींना सामोरे जात आहेत याबाबत कुणालाही पर्वा नाही की काय, असा सवाल नागरिकातून विचारला जातोय.
नमस्कार, मी सचिन बिद्रे, धाराशिव जिल्ह्यातील मी या उमरगा शहरातील जो उमरगा शहरातून बायपास मार्ग जातो त्या बायपासच्या ठिकाणी आहे. हैदराबाद सोलापूर हा राष्ट्रीय महामार्ग आणि या ठिकाणी उमरगा शहराला जाणारा हा मार्ग आहे, शहराला जाणारा तर हा आहे बायपास मार्ग. तर मुळात हा जो रस्ता आहे, हा जो ठिकाण आहे सध्या मी ज्या ठिकाणी उभारलेला आहे, हा अगदी म्हणजे मृत्यूचा सापळा बनलेला आहे असं उमरगा शहरातील व परिसरातील नागरिकातून खंत व्यक्त केली जात आहे. या ठिकाणी दररोज लहान सहान अपघात तर होतातच, कधी कधी तर या अपघातामध्ये अनेक दुचाकीस्वारांना, वाहन चालकांना आपला जीव गमवावा लागतो.
या रस्त्यामुळे एवढं प्रॉब्लेम आहे की मी घरातून शेताला येतो का नाही की शेतातून घराला जातो का नाही की माझी गॅरंटी मलाच नाही.
गॅरंटी नाही.
माझं माझं जीव मुठीत घेऊन बी प्रॉब्लेम आहे. पुन्हा लेबर शेतात कामाला येणार आहे, ह्या रस्त्यामुळे पास करायला यायला तयार नाही शेतात कामाला.
काय अडचण येतात पास करणं म्हणजे रस्ता ओलांडणं काय एवढा अवघड जातं?
का म्हणजे इथं गतिरोधक नाही, काय काहीच नाही इथं. एक तर सर्कल व्हायला पाहिजे, इथं सर्कल बी नाही. एक तर उमरगा बायपास आणि उमरगा शहरामध्ये जाणार रस्ता आहे, त्याला बायपास नाही, काहीच आपलं हेच केलं नाही. तिथं सिग्नल नाही, कुठे काहीच बसवलं नाही, गतिरोधक नाही. समजा आमदार खासदारला भेटलो, समजायला अर्ज दिलो, रस्ता रोधक रस्ता आंदोलन केलं, रस्ता रोखवायचं की दोन वेळेस केलो तरी बी काय त्याचा कोण आक्षेप घ्यायला कोणीच तयार नाही. समजा उडवडीचे बोलणं चालू आहे सर्वांची. करू अधिकारी कोणी रो, अधिकारी रो, आमदार रो, खासदार रो, येणार फक्त डोळ्याला पट्टी लावून पाणी पुसले करणार आणि सर्व निघून जाणार. मुकुटा समजायचं मुकुटा इथे बघायचे आम्हाला. पण आमचं जीव, आमची शेती त्यांना बायपास रोडला देऊन आम्ही धोक्यात आलो का वाटलेलं आहे. आमचं जीव मारण्यासाठी नाही, आमची शेती घेतली काय नाही. आमची गॅरंटी आम्हाला जीवाची नाही. आमचं जगायचं कसं, राहायचं कसं इथं. त्यांच्यामुळे एवढं प्रॉब्लेम वाढलं की भरपूर वाढलं आहे. राहायचं काय
काय करणं अपेक्षा आहे तुम्हाला, काय व्हायला पाहिजे आता?
काय नाही. इथं गतिरोधक करायला पाहिजे, ना तर सर्कल तर करायला पाहिजे, काही करायला पाहिजे. आणि लाईटा हे बसवायला पाहिजे, लाईट हाऊसचा सिग्नल दाखवायला गाड्या थांबायला पाहिजे. इथं थांबल्याशिवाय गाडी पुढे जायला नको आहे.
जायचं म्हणल्यावर लईच अवघड चालू चालू आहे आमच्यासाठी इथं. आता इ- आलो तिकडून पलीकडून तिकडं तिकडं जायचं म्हणल्यावर जीव मुठीत घेऊन जायचं लागलेलं आहे. पलीकडून इकडून आम्ही शेताहून आता तिकडून येऊ लागलो. आता उमरग्याला जायचं म्हणल्यावर लय अवघड आहे इथं. जीव मुठीत घेऊन जायचं यायचं.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.